हरिओम. सद्गती सत्कृती सत्ता सद्भूती सत्परायणः शूरसेनो यदुश्रेष्ठ सन्निवास सुयामनः. श्री विष्णू सहस्रनाम श्लोक क्रमांक 88 आणि नाम आहे 699. सद्गती ही श्रेष्ठ बुद्धी असणारा, उत्तम गती, सुमेधा. कर्मण्य कर्मय पश्येद कर्मणि च कर्मयः स बुद्धिमान मनुष्येषु संयुक्त कृष्ण कर्मकृत यस्य सर्वे समारंभाः कामसंकल्पवर्जिताः ज्ञानाग्निदग्ध कर्माणं तमाहु पंडितं बुधाः. गीता 4:18-19. जसे कमलदल पाण्यातूनच उत्पन्न होऊन पाण्यात राहून सुद्धा पाण्याशी लिप्त होत नाही, तसेच कर्मयोगी कर्मयोनीतच उत्पन्न होऊन आणि कर्ममय जगतात राहून कर्म करून सुद्धा कर्माशी लिप्त होत नाही. कर्माशी लिप्त न होणे एखाद्या साधारण बुद्धिमानाचे काम नाही. 18व्या श्लोकात भगवंतांनी अशा कर्मयोग्याला मनुष्यात बुद्धिमान म्हटले आहे आणि येथे म्हटले आहे की त्यांना ज्ञानी लोक सुद्धा पंडित अथवा बुद्धिमान म्हणतात. भाव हा आहे की असा कर्मयोगी पंडितांचाही पंडित, ज्ञानांचा सुद्धा ज्ञानी आहे. मूढ पुरुषाची निवृत्ती ही प्रवृत्तीला उत्पन्न करणारी असते आणि ज्ञानी पुरुषाची प्रवृत्ती ही निवृत्तीरूप फल देणारी असते. गृहेषु पंडिताः केचित् केचिन् मूर्खेषु पंडिताः सभायां पंडिताः केचित् केचित् पंडित पंडिताः. असा योगी साधक सद्गती म्हणून ओळखावा, कारण अंती सद्गती विष्णूच आहेत, म्हणून ते वंदनीय आहेत. 700 सत्कृती ही उत्तम कृती करणारा, सत्कर्मी, सदाचारी. उपासनेला दृढ चालवावे, भूदेव संतांसी सदा नमावे, सत्कर्मयोगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. सद्गुण, सदाचार, सत्कृती माणसाची सहज प्रवृत्ती आहे. भुकेलेल्या अन्न, तृषार्थाला पाणी, असह्य, अपंग, वृद्ध, हतबल माणसाची सेवा करणे हीच ईश सेवा. त्यांचा आत्मा तृप्त झाल्याने आपोआपच त्याला आशीर्वाद मिळतात. रंतीदेव, नामदेव, एकनाथ, तुकाराम, माऊली असे संत या भगवंताच्या चालत्या बोलत्या प्रतिमा आहेत. त्यांचे अनुकरण, अनुसंधान, सत्कर्म, सद्विचार, सत्कृती शिकवते. एकदा का शिकाऱ्याने सावज टिपले व बाण मारला. सावज निष्ठून एका ठिकाणी आश्रयाला लपून बसले. तेव्हा पारधी विचारपूस करू लागला, पण याने आपल्याला काही ठाऊक नाही असं सांगितले व त्या मुक्या प्राण्याचे प्राण वाचवले. ही सत्कृती ही भगवंताला आवडते. अशा सत्कृती श्री विष्णूंना प्रसन्न करून घेऊ.
701. सत्ता भेदरहित अनुभव स्वरूप. अहं कृत्स्नस्य जगत प्रभव प्रलयस्तथा मत्त परतरं नान्यत् किंचिदस्ति धनंजय. मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम. सृष्टीच्या रचनेत भगवानच करता आहेत, भगवानच कारण आहेत आणि भगवानच कार्य आहेत. भगवंत सर्व संसाराचे कारण आहे. संसार असताही ते सर्वात परिपूर्ण आहेत आणि संसार समाप्त झाला तरीही ते राहत असतात. यावरून सिद्ध झाले की सर्व काही भगवंतच आहेत. वासुदेव सर्वम सदाचाहम. सगुण भक्ताचा जो प्रभाव आहे, ऐश्वर आहे, त्याचा अंतर लागत नाही. जर अंतच लागत नाही तर जाणून घेणे बुद्धीच्या आवाक्याबाहेरच आहे. आपली सत्ता अपरा प्रकृती अर्थात वस्तू, व्यक्ती आणि क्रिया यांच्या अधीन नाही. प्रत्येक वस्तूची उत्पत्ती, स्थिती आणि विनाश होतो. प्रत्येक व्यक्तीचा जन्म मृत्यू होत असतो. प्रत्येक क्रियेचा आरंभ आणि अंत होतो. परंतु या तिन्हींना जाणणाऱ्या आपल्या चिन्मय सत्तेचा कधी उत्पत्ती, विनाश, जन्म, मरण आणि आरंभ, अंत होत नाही. ही सत्ता नित्य निरंतर आपोआप जशीच्या तशी राहते. भूतग्राम सेवायम या सत्तेचा कधीही अभाव होत नाही. न अभाव विद्यते सतः. या सत्तेत सहज स्वाभाविक स्थितीच्या अनुभवालाच मुक्ती हे नाव आहे. मयाध्यक्षेणे प्रकृती ही सूयते सचराचरम. परमात्म्यात अनंत शक्ती आहे, ते चित स्वरूप आहे. मायेतही अनंत शक्ती आहे, परंतु त्या जड स्वरूप आणि परिवर्तनशील आहे. सर्वात विलक्षण शक्ती भगवत प्रेमात आहे. भगवंत भक्त वत्सल आहेत. जीव हा भगवंताचा अंश आहे, मायेचा नाही. त्यामुळे अनेक जन्म मृत्यू देहाचे झाले तरी तो मूळ स्थितीत भगवत स्वरूपात विलीन होतो. तसेच भगवंत सुद्धा भक्ताच्या अधीन होतात. अहं भक्त पराधीनः भागवत 9.4.63 असे सत्ता स्वरूपी ज्ञानाचे विज्ञान श्री विष्णू आपल्याला सांगत आहेत. 702. सद्भूती अनेक रूपात भासमान होणारा सत्स्वरूप. मी आत्मरूपाने सर्व जीवांमध्ये राहतो. अहमेवा समेवाग्रे नान्यत यत् सदसत् परम पश्चाद यदत्ते च यो वशिष्यते सोऽस्म्यहम्. ऋतेर्थं यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यात्मनो विद्यात्मानो मायाम यथा भासो यथा तम. चतुश्लोकी भागवत 9 2 9 32 ते 35. सृष्टीपूर्वी अगोदर केवळ मीच होतो. उत्पत्ती स्थिती प्रलयानंतरही मीच असतो. ज्याप्रमाणे चंद्र एक असूनही दृष्टीदोषाने दोन चंद्राचा भास होतो, त्याप्रमाणे दुसरी कोणतीही वस्तू नसूनही परमात्म्याच्या ठिकाणी तिचा भास होतो. किंवा ज्याप्रमाणे नक्षत्रात राहू असून तो दिसत नाही, त्याप्रमाणे आत्मा असून त्याची प्रतीती येत नाही. ती माझी माया समज. प्राण्यांच्या पंचभूत रचित लहान मोठ्या शरीरात आकाशादी पंचमहाभूते ती शरीर आहेत, त्यांचे कार्य असल्याने त्यांच्यात प्रवेश करतात असे वाटते. पण सुरुवातीपासूनच त्या ठिकाणी कारण रूपाने ती असल्या कारणाने प्रवेश करीतही नाहीत. हे जसे तसेच त्या प्राण्यांच्या शरीराच्या दृष्टीने मी त्यांच्यामध्ये आत्म्याच्या रूपाने प्रवेश केला आहे असे वाटते. पण आत्मदृष्टीने पाहता माझ्या व्यतिरिक्त दुसरी कोणतीच वस्तू नसल्याने त्यांच्यामध्ये माझा प्रवेश झालेला नाही. जे सर्व ठिकाणी सदोदित असते तेच आत्मतत्व होय. हे तत्व जिज्ञासू माणसाने अन्वय व्यतिरेकाने जाणावे. संपूर्ण भागवताचे रहस्य यात प्रकट केले आहे असे श्री विष्णू सद्भूतीही चे तत्व सांगत आहेत. 703. सत्परायण तत्वदर्शी सत्पुरुषांचे प्राप्यस्थान. उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानिनस्तत्वदर्शिनः. गीता 4:34. महापुरुषाला परमात्मा तत्वाचा अनुभव आला असेल आणि त्यांना वेद आणि शास्त्रे यांचे चांगल्या प्रकारे ज्ञान असेल, अशा तत्वदर्शी आणि ज्ञानी पुरुषाजवळ जाऊनच ज्ञान प्राप्त करून घेतले पाहिजे. येन भूतान्य शेषेण द्रक्ष्यस्यात्मन्यतो मयि. गीता 4:35. तत्वज्ञान प्राप्त करण्याची जी प्रचलित प्रक्रिया आहे त्यानुसार भगवान म्हणतात, गुरूंकडून विधिपूर्वक तत्वज्ञान प्राप्त झाल्यानंतर साधक प्रथम आपल्या स्वरूपामध्ये संपूर्ण प्राण्यांना पाहतो. हा त्वम पदाचा अनुभव झाला. मग स्वरूपाला तसेच प्राण्यांना एका सच्चिदानंद घन परमात्म्यामध्ये पाहतो. हा तत्पदाचा अनुभव झाला. याप्रमाणे त्याला प्रथम त्वमचा आणि नंतर तत् परमात्म तत्वाशी त्वम ऐक्याचा अनुभव होतो. एक ब्रह्मशेष राहते. ज्ञानाग्नी सर्व कर्माणी भस्मसात कुरुते तथा. गीता 4:37. तत्वज्ञान झाल्यावर संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण तिन्ही कर्माशी किंचित मात्र संबंध राहत नाही. कर्माशी आपला संबंध न राहिल्याने कर्म राहत नाही, ती भस्म होते. अर्थात सर्व कर्म अकर्म होतात.
तत्वज्ञानाला प्राप्त करण्यासाठी कर्मयोग्याला कोण्या दुसऱ्या ठिकाणी जाण्याची जरुरी नाही. कर्मयोग सिद्ध झाल्यावर त्याला आपोआपच स्वतः सिद्ध तत्वज्ञानाचा अनुभव होतो, असे श्री विष्णू सत्परायणाचा अर्थ उलगडून सांगतात. 704. शूरसेन. शूरांची सेना ज्याच्याजवळ आहे असा नावातच अर्थ सामावलेला आहे. शत्रुघ्नाचे दोन पुत्र शूरसेन, सुबाहू. वसुदेवाचे वडील शूरसेन यांचा कुंतीभोज नावाचा मित्र निपुत्रिक होता. म्हणून शूरसेनाने आपली पृथा नावाची कन्या म्हणजे वसुदेवाची बहीण त्याला दत्तक दिली, म्हणून ती कुंती अर्थात कृष्णाची आत्या. अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधी. गीता 1.3. महाभारतीय युद्ध हे एक मोठे मोठे बलाढ्य शूर लढवय्ये धनुर्धारी अर्जुन भीमाप्रमाणे सात्यकी, विराट, महारथी, द्रुपद राजा इत्यादीच झाले. दोन्ही सैन्य तुल्यबळच होती. अन्ये च बहव शूरा मदर्थे त्यक्त जीविताः नाना शस्त्र प्रहरणास सर्वे युद्ध विशारदाः. गीता 1.9. अर्थात अशा शूर सैन्यांचे सेनापती शूरसेनच होते. कौरवांचे शूरसेनापती भीष्माचार्य, तर पांडवांचा शूरसेन भीम आहे. ही एक रणनीती आहे, कारण दुर्योधनावरती भीमसेनेच्या शक्तीचा, बलाचा प्रभाव खूप पडलेला आहे. दोघेही गदायुद्ध निपुण, म्हणून पांडव सैन्याचा संरक्षक म्हणून भीमसेन शूरसेन आहे आणि शूरसेन हे विष्णूच्या शक्तीला वंदन करते. 705. यदुश्रेष्ठ हो, यादव कुळातील श्रेष्ठ भगवान श्री कृष्ण. इत्थं परस्य निजवर्त्मरी रक्षयात लीला तनोस्तदनुरूप विडंबनानि कर्माणि कर्म कर्षणानि यदूतमस्य श्रियादमस्य पदयोर्नुवृत्तिमिच्छन्. भागवत 10.90-49. प्रकृतीच्याही पलीकडे असलेल्या परमात्म्याने स्वतः स्थापन केलेल्या धर्ममर्यादाचे रक्षण करण्यासाठी दिव्य लीला शरीर धारण केले आणि त्याला अनुरूप अशा अनेक अद्भुत घटनांचा अभिनय केला. त्यांचे एक एक कर्म स्मरण करणाऱ्याच्या कर्मबंधनाला तोडून टाकणारे आहे. यदुश्रेष्ठ श्रीकृष्णांच्या चरणकमलांच्या सेवेचा अधिकार जो प्राप्त करून घेऊ इच्छितो त्याने त्यांच्या लीलांचे श्रवण करावे. जेव्हा परमतीर्थ अशा भगवंतानी यदुवंशामध्ये अवतार घेतला तेव्हा त्या तीर्थापुढे गंगाजलाचा महिमा आपोआपच कमी झाला.
भगवान श्रीकृष्ण सर्व जीवांचे आश्रयस्थान आहेत. त्यांनी देवकीच्या उदरी जन्म घेतला ही केवळ त्यांची लीला आहे. यदुवंशातील वीर पार्षद होऊन त्यांची सेवा करीत असतात. त्यांनी आपल्या बाहुबळाने अधर्माचा अंत केला आहे. ते चराचराचे दुःख नाहीसे करणार आहेत. सर्वप्येवं यदुश्रेष्ठ विमृशास्त चराचरम. भागवत 10.85-23. यदुश्रेष्ठ श्रीकृष्णाने विचार केला, पृथ्वीवरील बरेचसे असुर राजे यांच्या सेनेचा नाश झालेला आहे, तरी सुद्धा यदुवंश माझ्या आश्रयामुळे आणि विशाल वैभवामुळे उन्नत झालाय. याचा दुसऱ्या कोणाकडूनही कोणत्याही प्रकारे पराजय होणे शक्य नाही. म्हणूनच यदुवंशामध्ये परस्पर कलह उत्पन्न करून त्यांचा नाश करावा असा निश्चय करून ब्राह्मणांच्या शापाचे निमित्त करून आपल्या सर्व कुळाचा संहार केला. तेव्हा पृथ्वीवरील उरला सुरला भार सुद्धा नाहीसा केला. आपले वचन पूर्ण करून यदुश्रेष्ठ श्रीकृष्णाने स्वधाम गमन केले. भागवत 11.1-4. अशा यदुश्रेष्ठ श्री विष्णूंना कोटी कोटी प्रणाम. 707. सन्निवास सत्पुरुषांचे आश्रयस्थान. मया सक्त मनाः पार्थ योगन युंजन मदाश्रय असंशयम समग्रम माम यथा ज्ञाससी तच्छृणु. गीता 7.1. जो भगवंताच्या ठिकाणी मन लावण्यासाठी भगवंताचा आश्रय घेऊन भगवंताच्या भरोशावर राहतो तो भगवंताच्या कृपेने भगवंताच्या ठिकाणी मन लावणारा होतो. ज्याला केवळ माझी आशा आहे, माझाच भरोसा आहे, माझा आधार, माझा विश्वास आहे आणि जो संपूर्णपणे माझ्याच आश्रयाने राहतो तो मदाश्रय. हो. हा कोणाचा ना कोणाचा आश्रय घेण्याचा या जीवाचा स्वभाव आहे. परमात्म्याचा अंश असल्याने हा जीव आपल्या अंशीला शोधत शोधत असतो. योगी, तपी, ऋषी, मुनी, संत, भक्त सदैव भगवंताच्या अनुसंधानात असतात. सदा सर्वदा देव सन्निध आहे, कृपाळूपणे अल्पधारिष्ट पाय, सुखानंद आनंद कैवल्यदानी, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. मनाचे श्लोक 36. त्रिताप जाती चिरये शांती नाथही वदती कृष्णपदी ठेवू माता. भागवत आरती. योग, तपश्चर्या, संन्यास यांचे द्वारा महर्लोक, जनलोक, तपोलोक, आणि सत्यलोकरूप उत्तम गती प्राप्त होते आणि भक्तियोगाने माझे परमधाम प्राप्त होते. देवतांचे निवासस्थान स्वर्ग, भूतप्रेतांचे अंतरिक्ष आणि मनुष्य इत्यादींसाठी पृथ्वी हे स्थान ठरविले. या तीन लोकांच्या वरच्या बाजूला महर्लोक इत्यादी सिद्धांचे निवासस्थाने असतात. भागवत 11, 24, 12 आणि 14. श्रीकृष्ण उद्धव संवाद, भिक्षू गीता मुळातूनच वाचण्यासारखी आहे. अशा सन्निवास श्री विष्णूंची कीर्ती गाऊ. 707. सुयामुनः, ज्याचा यमुना तीरी निवास सुंदर परिवार आहे. सु अधिक यामुनम, यमुना नदी. यमुना निकट तटस्थित वृंदावने कानने महारम्ये कल्पद्रुमतल भूमो चरणम चरणो परिस्थाप्य. श्री राधा माधव चिंतन 577. यमुना तीरी महान रमणीय वृंदावनात कदंब वृक्षातळी पायावर पाय ठेवून श्रीकृष्ण विराजमान आहेत. जिच्या जलप्रवाहातून भगवंतांनी प्रगट होताच मथुरा ते गोकुळ प्रवास केला, ती महान भाग्यवती यमुना, कालिंदी नदी, सूर्यकन्या, यमाची भगिनी, ती प्रत्येक क्षणाची साक्षीदार आहे. राधाकृष्ण मिलन, गोपगोपिकांचा संवाद, कात्यायनी व्रत, वस्त्रहरण, कालिया मर्दन, बासरीचे मधुर स्वर, गाई वासरांचा सहवास, गोवर्धन, वृंदावन, रासक्रीडा जेथे रंगली त्या सर्वांचा आनंद रसास्वाद तिने मनमुराद घेतला. भगवंताची चतुर्थ पत्नी होण्याचे भाग्य तिला लाभले. गोलोक निवासी कृष्ण प्रिया भगवंताच्या वामस्कंधातून कुंजवनी प्रगट होऊन आपले लाटारूपी हातच जणू या सर्वांचे स्वागत करीत असत. यमुना तीरी महान कदंब वृक्षाखाली भगवंत पायावर पाय ठेवून सुंदर सुयामुनः तेथे एकरूप झाले आहेत. व्रज सोडून भगवंत कोठेच गेले नाहीत. आपण अशा श्री विष्णूंच्या सुयामुनात नाहून निघूया. अशा प्रकारे श्लोक क्रमांक 88 आणि नाम 707 संपन्न झाली. हरिओम.